कालच्या शेतकरी संपाचा परिणाम आज जाणवायला सुरुवात झालेली आहे. भाज्यांचे दर यामुळे मोठ्या प्रमाणावर वाढलेले आपल्याला पाहायला मिळत आहेत. बाजार समितीत भाज्यांची आवक घटल्याने भाज्यांचे दर दुप्पटीनं आणि तिप्पटीनं वाढले आहेत. NAVI MUMBAI कल्याण कृषी उत्पन्न बाजार समितीत भाज्यांचे ट्रक न आल्यानं भाज्या मिळणं आता अवघड झालेलं आहे. मुंबईला भाजी पुरवठा करणाऱ्या वाशी कृषी उत्पन्न बाजार समितीत भाज्यांची आवक एकदम कमी झाली आहे, त्यामुळे संप असा सुरू राहिला तर ही घट आणखी वाढू शकते. त्यामुळे भाज्यांचे दर हे दुप्पट आणि तिप्पट झाल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. सध्या भाज्यांचे दर काय आहेत ते आपण पाहूयात. मटार 75 रुपये, फरसबी 60 रुपये, कारले 24 रुपये, भेंडी 33 रुपये, कोबी 20 रुपये, फ्लॉवर 20 रुपये, टोमॅटो 18 रुपये, शेवग्याच्या शेंगा 36 रुपये, कोथिंबीर जुडी 100 रुपये, मेथी जुडी 50 रुपये आणि मुळा जुडी 20 रुपये. राज्यातील शेतकरी संपाचा परिणाम आता भाज्यांच्या दरांवरती पाहायला मिळतोय. शेतकरी संपामुळे भाजीपाल्यांचे दर आता दुप्पट झाले आहेत. बाजार समितीत भाज्यांची आवक घटल्याने भाज्यांचे दर दुप्पट आणि तिप्पटीनं वाढले आहेत. NAVI MUMBAI असेल किंवा कल्याण कृषी उत्पन्न बाजार समिती असेल, यांमध्ये भाज्यांचे ट्रक न आल्यानं भाज्या आता महागल्या आहेत. मुंबईला भाजी पुरवठा करणाऱ्या वाशी कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये भाज्यांचे दर एकदम वाढले आहेत. भाज्यांचे दर सध्या काय आहेत ते पाहूयात. मटार 75 रुपये किलो, फरसबी 60 रुपये किलो, कारले 24 रुपये किलो, भेंडी 33 रुपये किलो, कोबी 20 रुपये किलो, फ्लॉवर 20 रुपये किलो, टोमॅटो 18 रुपये किलो, शेवग्याच्या शेंगा 36 रुपये, कोथिंबीर जुडी 100 रुपये, मेथी जुडी 50 रुपये आणि मुळ्याची जुडी 20 रुपये. शेतकरी संपामुळे आता भाज्यांचे दर वाढलेले दिसत आहेत. या संदर्भात अधिक माहिती देण्यासाठी आमचा नवी मुंबईचा रिपोर्टर शैलेश तवटे आपल्याबरोबर आहे. शैलेश, राज्यातील शेतकरी संपाचा परिणाम आज पण जाणवतोय, आजही संप सुरू आहे. अशा परिस्थितीत आवक घटल्यानं भाज्यांचे रेट वाढले आहेत, काय अधिक माहिती देशील?
नक्कीच प्रथमेश, आज संपाचा दुसरा दिवस आहे आणि मी सध्या आहे मुंबईतल्या कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये. आपण बघू शकता की आज मुंबई कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये या ज्या गाड्या दिसत आहेत ह्या गाड्या ह्या MAHARASHTRAतल्या नाही आहेत, तर ह्या बाहेरच्या राज्यातून आलेल्या आहेत. हरियाणा, पंजाब असेल, गुजरात असेल किंवा अन्य राज्यातून ह्या सुद्धा गाड्या आलेल्या आहेत. मात्र MAHARASHTRAमध्ये जी गाड्यांची आवक आहे ती फक्त 5 ते 10% आहे. त्यामुळे संपाचा जो परिणाम जो आहे तो आपल्याला दिसतोय. ज्या पद्धतीनं शेतकऱ्यांनी हा संप केलेला आहे त्यामुळे याचाच परिणाम जो आहे तो मुंबईतल्या या राहणीमानावर झालेला आहे. कारण मुंबईमध्ये येणारा हा भाजी पुरवठा जो आहे तो मुंबई कृषी उत्पन्न बाजार समितीतून होतो.
NAVI MUMBAI असेल, ठाणे असेल, मुंबई उपनगर असेल, कल्याण डोंबिवली असेल, या सर्व परिसरामध्ये याच कृषी उत्पन्न बाजार समितीतून भाजीपाला जो आणि फळांचा जो पुरवठा या संपूर्ण मुंबईमध्ये केला जातो आणि त्यामुळेच या गाड्यांची आवक कमी झाल्यामुळे कुठेतरी याचा दरवाढीवर सुद्धा परिणाम झालेला आहे आणि भविष्यात सुद्धा हे दरवाढ अजून वाढण्याची शक्यता आहे. माझ्यासोबत या संदर्भात बोलण्यासाठी व्यापारी आहेत, आपण जाणून घ्यावेत की नेमकी काय परिस्थिती आहे आता मार्केटची, काय सांगाल?
आज संपाचा दुसरा दिवस आहे आणि या ठिकाणी काल 450 ते 500 गाड्यांची आवक APMC मार्केटमध्ये होती, परंतु आज फक्त परराज्यातून गाड्या आलेल्या आहेत. 146 गाड्यांची आवक आहे आणि जवळजवळ 95% गाड्या या परराज्यातल्या आहेत, 5% गाड्या फक्त MAHARASHTRAतून चुकून आलेल्या आहेत. आणि अशीच परिस्थिती जर या ठिकाणी राहिली तर जनतेला सोन्याच्या भावामध्ये या ठिकाणी भाजीपाला विकत घ्यावा लागेल. कालचे जे दर होते भाजीपाल्याचे त्याच्यापेक्षा दुप्पट ते तिप्पट दर आज APMC मार्केटमध्ये भाजीपाल्याचे झालेले आहेत आणि हीच परिस्थिती राहिली तर उद्यापासून आणि नंतरचे पुढील दिवस या सामान्य जनतेला या संपाची खूप मोठी झळ सोसावी लागणार आहे.
शेतकरी संपावर गेले आहेत, व्यापाऱ्यांचं नेमकं म्हणणं काय आहे, कशा पद्धतीने सरकारने या शेतकऱ्यांच्या संपामध्ये लक्ष दिलं पाहिजे?
या ठिकाणी शेतकरी म्हणजे व्यापारी म्हणजे हे शेतकऱ्यापासूनच आलेले आहेत. आम्ही सुद्धा एक शेतकऱ्याचीच मुलं आहोत, या ठिकाणी व्यापारी म्हणून काम करतोय, परंतु आज व्यापाऱ्यांनी सुद्धा शेतकऱ्यांच्या पाठीमागे खंबीरपणे उभे राहिलं पाहिजे आणि सर्व व्यापारी या ठिकाणी राहिलेले आहेत. MAHARASHTRAतील ज्या इतर कृषी उत्पन्न बाजार समिती आहेत त्या या ठिकाणी सर्व बंद ठेवण्यात आलेल्या आहेत. फक्त मुंबईमध्ये या ठिकाणी थोडाफार प्रमाणामध्ये माल मार्केटमध्ये येतो आणि तोच विकला जातोय, परंतु ही परिस्थिती आज किंवा उद्या पूर्णपणे बंद होईल आणि हा संप जास्त तीव्र होण्याची शक्यता आहे.
आजच्या भाज्यांचे दर काय आहेत, काय दरवाढी झालेली आहे आणि भविष्यात काय होणार आहे वाढ?
काल 15-20 रुपयाला मिळणारी कोथिंबीरीची जुडी आज 100 रुपयाला मिळते. 10-12 रुपयाला मिळणारी मेथीची जुडी आज 50 ते 60 रुपयाला मिळते. काल या ठिकाणी 10 ते 15 रुपये बाजारभाव होते काकडीचे, ते आज 30 ते 40 रुपये झालेले आहेत. म्हणजे सर्व भाजीपाला दुप्पट तिप्पट वाढलेला आहे. वाटाणा 700 ते 800 रुपये 10 किलो आहे. या ठिकाणी फरसबी 50 ते 60 रुपये आहे. शिमला मिरची 40 ते 44 आहे. म्हणजे सर्व या ठिकाणी कालच्यापेक्षा आज दर वाढलेले आहेत.
नक्कीच प्रथमेश बघतोय आपण की ज्या पद्धतीनं ह्या संपाचा फटका जो आहे तो मुंबई परिसरात याची झळ बसलेली आहे, कारण भाज्यांच्या दरवाढीवर याचा परिणाम बसलेला आहे. जर हा संप असा सुरू राहिला तर अजूनही ही जी भाज्यांची दरवाढ जी आहे ती अजूनही वाढण्याची भीती जी आहे ती व्यापाऱ्यांनी व्यक्त केलेली आहे. प्रथमेश.
नक्कीच हा संप असा सुरू राहिला तर भाज्यांची दरवाढ ही आणखी होईल, दुप्पट किंवा तिप्पट भाज्यांचे दर होतील आणि या संदर्भात व्यापाऱ्यांनी देखील नाराजी व्यक्त केलेली आहे. धन्यवाद शैलेश, तू दिलेल्या माहिती संदर्भात.